नमस्कार मित्रांनो, जर एखाद्या स्त्रीला तुम्ही पसंत करत आहे तेव्हा ती तुम्हाला काय इशारे देते हे आजच्या व्हिडिओमधून आपण आज पाहणार आहोत. हेच पाहणार आहोत जे ती इशारे करते. नंबर 1, सारखं सारखं हसणं. जेव्हा एखादी स्त्री सारखं सारखं हसते, मग ती मॅरिड असो किंवा अनमॅरिड, एखाद्या पुरुषाला आकर्षित करण्याची इच्छा असते तेव्हा सारखं सारखं तुमच्याकडे पाहून ती हसते. हा पण एक संकेत आहे की ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित आहे आणि तिच्या मनात तुमच्यासाठी काही खास भावना उत्पन्न होतात. ती तुमच्याशी बोलायला घाबरते की तुम्हाला ती पसंत करते हे सांगतच नाही. नंबर 2, नजर झुकवून पाहणे. प्रेम आणि आकर्षणाचा हा एक इशारा आहे. जर एखादी स्त्री तुमच्याकडे आकर्षित आहे तेव्हा तिचं डोकं थोडं ती झुकवते आणि तिरक्या नजरेने तुमच्याकडे पाहते, तेव्हा हा संकेत सांगतो की ती तुम्हाला पसंत करते आणि ती तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. नंबर 3, तुमची बाजू घेते. जेव्हा एखादी स्त्री पुरुषाला तिच्याकडे आकर्षित करते तेव्हा ती नेहमीच त्या पुरुषाची बाजू घेते. कोणत्याही परिस्थितीत, मग तुम्ही एखाद्या सभेत असो किंवा सामान्य मीटिंगमध्ये, ती महिला तुमच्या बाजूनेच बोलते. ती स्त्री तुमची प्रशंसा करेल आणि प्रत्येक कामात तुमची मदत करण्याचा ती नेहमीच प्रयत्न करते. एक स्पष्ट संकेत आहे की ती तुम्हाला पसंत करते, तुम्हाला तिच्या जवळ ठेवण्याचा ती प्रयत्न करते. नंबर 4, ईर्ष्या. जेव्हा ती तुम्हाला एखाद्या कलीग स्त्रीबरोबर पाहते तेव्हा ती जेलसी फील करते. तर हा पण एक संकेत आहे ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित आहे. जेव्हा ती तुम्हाला दुसऱ्या स्त्रीबरोबर पाहून नाराज होते किंवा तुमच्यापासून नजर चोरते, तर हा एक संकेत आहे ती स्त्री तुम्हाला पसंत करते आणि तुम्हाला घेऊन ती भावूक होते. ही गोष्ट साफ साफ समजते की ती स्त्री तुमच्यावर प्रेम करते. जेव्हा एखादी विवाहित स्त्री एखाद्या परपुरुषाला पसंत करते तेव्हा ती त्यासोबत वेळ घालवायला तिला झिजक वाटत नाही. ती बोलून पण ती सहज त्याच्याशी राहू शकते आणि तुम्हाला आकर्षित करण्याचा पूर्ण प्रयत्न करते. जेव्हा ती तुम्हाला डोळ्यात डोळे घालून मोहक पद्धतीने पाहत असेल तेव्हा हा एक संकेत आहे की ती स्त्री तुम्हाला तिच्या प्रेमाचं निमंत्रण देते. 6, कॉल नाहीतर मेसेज करणं. जर महिला तुम्हाला अशा वेळेस कॉल करते किंवा मेसेज करते की ती वेळ सामान्य नाही, जेव्हा हा संकेत आहे की ती तुम्हाला तुमचा विचार ती खूप करते आणि ती तुमच्याविषयी थोडी भावनिक आहे. ती तुमच्याबद्दल खास विचार करते. ती तुम्हाला रात्री उशिरा किंवा अचानक कॉल करते तेव्हा तुम्ही समजून जा ती तुमच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करते. जेव्हा एखादी स्त्री पुरुषाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करते तेव्हा ती तिच्या बोलण्यातून किंवा इशाऱ्यातून तुम्हाला अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या नजरेला नजर मिळवून तुम्हाला काही खास जाणवून देण्याचा प्रयत्न करेल, कारण तुम्ही तिच्यावर अधिक जास्त लक्ष द्यावं, तुम्ही तिच्या बोलण्यात हरवून जावं.
नंबर 8, व्यक्तिगत आयुष्याबद्दल प्रश्न. जर एखादी परस्त्री तुमच्या आयुष्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारते, जेव्हा जसं की तुमचं कोणावर प्रेम आहे का, नाहीतर तुमचं प्रेम संबंधाविषयी विचारते, तर हा एक संकेत आहे की ती तुम्हाला तुमच्याप्रती विशेष इंटरेस्टेड आहे. ती तिच्या जीवनातील काही नकारात्मक गोष्टी पण तुमच्यासोबत शेअर करते. ते दाखवतात की तुमच्याजवळ राहण्याचा ती प्रयत्न करते, कारण कोणतीही स्त्री तिच्या आयुष्यातील गोष्टी परपुरुषाला सांगते ज्याला ती पसंत करते. नंबर 9, तुमच्याबरोबर वेळ घालवण्याचा बहाणा. मग महिला मॅरिड असो किंवा अनमॅरिड, जेव्हा ती तुम्हाला पसंत करते तेव्हा ती तुम्हाला तुमच्यासोबत बसणे किंवा वेळ घालवण्याचे कारण ती शोधत असते. ती तुमच्या कंपनीवर आनंदात होते आणि तिला तुमची कंपनीच हवी असते आणि हा प्रयत्न आहे की ती कोणत्या ना कोणत्या बहाण्याने तुमच्याजवळ बसण्याचा प्रयत्न करते. नजर चोरणे. नंबर 10, नजर चोरणे. कोणतीही महिला तुम्हाला पसंत करते तेव्हा ती तुम्हाला प्रत्येक वेळी चोरून चोरूनच पाहते. मग ऑफिस असो किंवा दुसरी कोणतीही जागा, ती तुमच्याकडे लगातार पाहत राहील आणि नजर मिळवण्यापासून वाचण्याचा प्रयत्न करेल, पण तुम्हाला तोपर्यंत पाहत राहील जोपर्यंत तुम्ही तिला पाहत नाही. याशिवाय तुम्हाला ती चुकवून देखील शारीरिक संपर्क आणि तो तिला नॉर्मल वाटेल. तर हा एक संकेत आहे की ती तुमच्यावर प्रेम करते आणि तुम्हाला आकर्षित करू इच्छित आहे. सारखं सारखं केसांना हात लावणे. जर एखादी स्त्री सारखं सारखं तिचे केस व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करते तेव्हा हा पण एक संकेत आहे की ती तुम्हाला पसंत करते आणि तुम्हाला आकर्षित करण्याचा ती प्रयत्न करते. तर कारण केसांना असं चेहऱ्यावरून हटवणे हा पण एक खास इशारा आहे की स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. नंबर 12, व्यवहारात बदल. बऱ्याच वेळा असं पाहिलंय की जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषाकडे आकर्षित होते तेव्हा तिच्या व्यवहारात अचानक बदल दिसतात. ती लहान मुलांसारखं करते, चंचल स्वभाव आणि तिची बोलण्याची पद्धत बदललेली असते. हा बदल सांगत असतो की ती महिला तुमच्याकडे आकर्षित झाली आहे आणि तुम्हाला तिच्या दिवाणा बनवण्याचा ती प्रयत्न करते. नंबर 13, बॉडी लँग्वेजमध्ये बदल. जेव्हा महिलेच्या बॉडी लँग्वेजमध्ये बदल, शारीरिक भाषा पण ह्या गोष्टींचा संकेत देतात की तुमच्याकडे ती अट्रॅक्ट होत आहे. तिची चालचलन, हावभाव तुमच्याप्रती आकर्षक दर्शवतात. जेव्हा परस्त्री परपुरुषाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करते तेव्हा बऱ्याच प्रकारचे संकेत देण्याचा ती प्रयत्न करते. तो म्हणजे तुम्हाला टच करणे. जर असं होत असेल तर म्हणजेच हात पकडणे, हलकंसं टच करणे हा पण एक गोष्टीचा एक संकेत आहे की ती तुम्हाला अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करते. तुम्ही तिच्या बॉडी लँग्वेजवर लक्ष दिलं तर तुम्हाला समजेल की ती स्त्री तुम्हाला पसंत करते, तुम्हाला अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करते मग किंवा काही वेगळीच हरकत करते, पण कदाचित ती तुम्हाला सांगायला घाबरते. नंबर 14, पायाने इशारे करणे. जेव्हा एखादी स्त्री परपुरुषाकडे आकर्षित होते तेव्हा ती तिच्या पायांनी इशारे देते. जेव्हा तुम्ही तिच्या बाजूला बसता आणि ती तिच्या पायांनी तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न करते तेव्हा हा एक संकेत आहे की ती तुमच्या प्रेमात आहे. तर तेव्हा समजून जा, ती पूर्णपणे तुम्हाला लाईक करते. जर महिला परपुरुषाकडे आकर्षित झाली तर ती पती असताना सुद्धा ती परपुरुषाशी असं बोलेल की ज्यामुळे तो पुरुष तिच्या विचारातच पडेल, तो तिच्याकडे आकर्षित होईल. हा पण तिचा एक प्रयत्न असतो की ती त्या पुरुषावर जास्त फ्रेंडली राहील. तर हा एक इशारा आहे की स्त्री त्या पुरुषाकडे आकर्षित झाली आहे. तर मित्रांनो, असे काही स्त्रियांचे शारीरिक इशारे असतात की ती स्त्री तुमच्या प्रेमात असते किंवा ती तुमच्याकडे आकर्षित होते तेव्हा हे तुम्हाला ती देत असते. मित्रांनो, हे इशारे तुम्हाला समजलेच असतील. तर मला वाटते हा व्हिडिओ देखील तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही असाच सपोर्ट करत राहा ही मी तुम्हाला विनंती करते. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते. आणि हा व्हिडिओ तुमच्या माहितीकरता बनवलेला आहे, तर मित्रांनो प्लीज खूप कृपया चुकीचा अर्थ काढू नका.